उत्तरांचा तुटवडा असतो. उत्तरांचा तुटवडा असतो, प्रश्न जेव्हा नेमका असतो. उत्तरांचा तुटवडा असतो, प्रश्न जेव्हा नेमका असतो. हा गराडा मैफली पुरता, हा गराडा मैफली पुरता, एरवी मी एकटा असतो. हा गराडा मैफली पुरता, एरवी मी एकटा असतो. नोकरी ही 7 पर्यंतच, नोकरी ही 7 पर्यंतच, 7 नंतर मी तुझा असतो. उत्तरांचा तुटवडा असतो, प्रश्न जेव्हा नेमका असतो. गझल घेतो. ही वाट केवढी खडतर मला विचारा, ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा. ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा. कायच सांगू किती प्रखर नात्याची धग, कायच सांगू किती प्रखर नात्याची धग, मी एक पोळला प्रियकर मला विचारा. कायच सांगू किती प्रखर नात्याची धग, मी एक पोळला प्रियकर मला विचारा. हा वारा काही असाच भुलला नाही, हा वारा काही असाच भुलला नाही, लावावे कुठले अत्तर मला विचारा. हा वारा काही असाच भुलला नाही, लावावे कुठले अत्तर मला विचारा. श्रावणात ज्या सोडून मला ती गेली, श्रावणात ज्या सोडून मला ती गेली, श्रावणातली त्या सर सर मला विचारा. ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता,
सांगोलेकर सर, कृपया लक्षात घ्या.
ह्या समीक्षकांचे काय मनावर घेता, मी किती फाटका शायर मला विचारा. या समीक्षकांचे काय मनावर घेता, मी किती फाटका शायर मला विचारा. दृष्टी नसणाऱ्यांशी चर्चा करू नका, ती किती लाघवी सुंदर मला विचारा.
दृष्टी नसणाऱ्यांशी चर्चा करू नका, ती किती लाघवी सुंदर मला विचारा. जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा, जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा, मी नाही तसा पुणेकर मला विचारा. जायचे कुण्या पत्त्यावर मला विचारा, मी नाही तसा पुणेकर मला विचारा. लागेल कुठे पाणी हे माहीत नाही, लागेल कुठे पाणी हे माहीत नाही, पण तहान नेईल कुठवर मला विचारा. लागेल कुठे पाणी हे माहीत नाही, पण तहान नेईल कुठवर मला विचारा. ह्याला त्याला विचारून फसणार तुम्ही, माझ्या जगण्याचा संगर मला विचारा. केवढे पोळते शहर छान दिसणारे, केवढे पोळते शहर छान दिसणारे, फिरलो मी दिवस दिवसभर मला विचारा.
क्या बात, क्या बात.
ही वाट केवढी खडतर मला विचारा, मी कसा पोचलो इथवर मला विचारा.
बहुत अच्छे.
पेच साधा सुटत नाही, पेच साधा सुटत नाही, स्वार्थ माझा सुटत नाही. पेच साधा सुटत नाही, स्वार्थ माझा सुटत नाही, मोगऱ्यावर जीव जडतो, मोगऱ्यावर जीव जडतो, मात्र चाफा सुटत नाही.
क्या बात, क्या बात. मस्त मस्त.
मोगऱ्यावर जीव जडतो, मात्र चाफा सुटत नाही. मस्त पाऊस पडत असतो, मस्त पाऊस पडत असतो आणि शाळा सुटत नाही. पेच साधा सुटत नाही, स्वार्थ माझा सुटत नाही. ही फुकाची शान वाया, ही फुकाची शान वाया, हे जीवाचे रान वाया. ही फुकाची शान वाया, हे जीवाचे रान वाया. एक कविता दूर गेली, एक गेले पान वाया.
क्या बात, क्या बात. मस्त मस्त.
एक कविता दूर गेली, एक गेले पान वाया. फक्त इतके छान जमले, फक्त इतके छान जमले, फक्त गेलो छान वाया. फक्त इतके छान जमले, फक्त गेलो छान वाया. काढली लोळून वर्षे, घातले अवसान वाया. तोंड वावा करत सुटले, तोंड वावा करत सुटले आणि गेले कान वाया.
क्या बात.
तोंड वावा करत सुटले आणि गेले कान वाया. सर्वजण ढोंगी निघाले, सर्व गेले दान वाया. बंद कर नळ मी पणाचा, बंद कर नळ मी पणाचा, जात आहे ज्ञान वाया.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
बंद कर नळ मी पणाचा, बंद कर नळ मी पणाचा, जात आहे ज्ञान वाया. केवढा हा काळ गेला, केवढा हा काळ गेला, आपल्या दरम्यान वाया. ही फुकाची शान वाया, हे जीवाचे रान वाया.
मस्त मस्त.